साहित्य, अध्यात्म आणि संस्कृतीचं जतन करणारे एकमेव चॅनल साहित्य पंढरी. पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था उंब्रज यांच्या वतीने घेण्यात आलेल्या भजन स्पर्धेमधील द्वितीय क्रमांकाचे विजेते स्वामी समर्थ भजनी मंडळ कराड यांनी गायलेला सुंदर अभंग आपण पाहत आहात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या. महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी, आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी. विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा. तुकोबाचा, मुक्ताईचा, जनाबाईचा, नामदेवाचा, विठोबा रखुमाई विठोबा. आनंदे नाचू वाळवंटी, चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. हे तीर्थाचे माहेर, हे तीर्थाचे माहेर, माहेर. माहेर.
हे तीर्थाचे माहेर, सर्व सुखाचे भंडार हो, सर्व सुखाचे भंडार, सर्व सुखाचे, सर्व सुखाचे, सर्व सुखाचे भंडार. जीवाचा जीवलगा पाहू, चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा. जन्म नाही रे अनेक रे अनेक, जन्म नाही रे अनेक रे अनेक, तुका म्हणे माझी खाक, तुका म्हणे माझी खाक, चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू, जीवलगा पाहू, जीवलगा पाहू.